नमस्कार मैत्रिणींनो, तर प्रत्येक लेडीजला पडलेला एक प्रश्न असतोय की काळं कुळकुळीत झालेलं चांदीचं दागिना कसं चमकवायचं आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला सांगते काय करायचं ते. बघू शकता माझ्याकडं तर किती काळं कुळकुळीत झालेलं दागिना आहे ती. 2-4 पैंजण आहे ती आणि जोडवी, पायातलं बिचवं बघा किती काळं झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही फोटोमध्ये. तर सगळ्यात आधी गॅस पेटवून घ्यायचा आणि त्यावरती एक भांडं ठेवायचं, कुठलं पण भांडं ठेवायचं. मी कढईमध्ये पाणी टाकून घेतले आणि पाणी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये काय टाकायचं सांगते. आपण कपडे धुण्यासाठी जो निरमा वापरतो की नाही, कुठल्या पण कंपनीचा असला तरी चालतोय, त्याचं 2 चमचे टाकायचं आहे ते. दुसरं काहीही टाकायचं नाही, फक्त निरमा टाकायचा आणि त्या पाण्यामध्ये सगळा मेल्ट झाला पाहिजे असं हलवून घ्यायचं. गॅस सुरुवातीला फुलच ठेवायचा. चांदीचं दागिनं स्वच्छ करण्यासाठीचं यूट्यूबवरती मी खूप सारे व्हिडिओ बघितलं, पण मी जसं करत होती की नाही पहिल्यापासून तोच व्हिडिओ दाखवावा म्हटला, कारण तोच चांगला इफेक्टिव्ह होता. आता निरम्याचा फेस व्हायला लागलाय, म्हणजे वर वर यायला लागलाय. मग गॅस मंद करायचा आणि त्यामध्ये ही काळं कुळकुळीत झालेलं दागिनं टाकायचं चांदीचं आणि ते हलवून घ्यायचं, म्हणजे कसं फेस असा बाहेर पडणार नाही. आणि चांगली उकळी आणून द्यायची. बघू शकता पाणी पण काळं व्हायला लागले आणि त्याच्यामध्ये जी घाण असते की नाही दागिन्यांमध्ये ती बघा फेसाच्या वरती आले काळी काळी. मला हे 5 ते 7 मिनटं लागले ती ह्याला. बघा तुम्ही किती काळं कुळकुळीत पाणी झाले आणि दागिने पण स्वच्छ निघलेलं आहे ती. आता हे दागिने एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर बघू शकताय दागिन्यांचा कलर पांढरा झालेला आहे. आधी आपण टाकताना काळं होतं ते आणि पाणी पण बघा सगळं काळं झाले. आता ह्या प्लेटमध्ये टाकून ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया. मग बघू शकताय तुम्ही किती क्लीन असं निघालेलं आहे पैंजण. पैंजण, बिचवं आणि जोडवी अजून मी घासलेलं नाही बघा, तरीसुद्धा पांढरं शुभ्र दिसायला लागले. तुम्हाला अजून जर पांढरं हवं असेल तर ह्याच्यावरती ब्रशनं घासू शकताय, नाही घासलं तरी पण चालतंय, कारण पांढरं शुभ्र निघालेलं आहे ऑलरेडी. ही हॅक तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि ह्या व्हिडिओचा तुम्हाला जरा जरी उपयोग झाला असेल तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. बघू शकताय तुम्ही रिझल्ट ह्या हॅकचा.
हे बघा, काढलेलं आहे स्वच्छ. आधी तुम्ही बघितलं असेल त्यावेळी तुम्हाला कलर त्याचा समजत असेल. हे बघा, तुम्हाला हा vlog आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या vlog मध्ये, तोपर्यंत बाय बाय.